नमस्कार, मी संदीप कसालकर आणि तुम्ही पाहतात Bharat 24 Taas. तर आजची बातमी फक्त अपघात नाही, आजची बातमी आहे कायद्याला दिलेलं खुलं आव्हान. ऑक्टोबर 2025, जोगेश्वरी पूर्वेतील मजास रोड, धोबीघाट परिसरातील श्रद्धा लाईफस्टाईल कन्स्ट्रक्शन या साईटवरून पडलेल्या सिमेंट ब्लॉकनं संस्कृती अमीनचा जीव घेतला. सकाळी 9:30 वाजता घराबाहेर पडलेली संस्कृती कामावर जाणार होती, पण परत आलीच नाही. हा अपघात नव्हता, हा निष्काळजीपणातून घडलेली ही हत्या होती. मेघवाडी पोलीस ठाण्यात 8 ऑक्टोबर 2025 रोजी भारतीय न्याय संहिता 105 आणि 3(5 अंतर्गत श्रद्धा लाईफस्टाईलच्या सर्व संबंधितांवर गुन्हा दाखल झाला. पण इथून खरी थरारक गोष्ट सुरू होते. स्टॉप वर्क नोटीस असतानाही, पालिका स्पष्ट मनाई असतानाही दिनांक 8 डिसेंबर 2025 दुपारी 3 वाजता विकासक भावेश संग्रजका थेट त्या कन्स्ट्रक्शन साईटच्या गेटमध्ये जाताना CCTV कॅमेऱ्यात कैद झाले. प्रश्न एकच आहे, गुन्हा दाखल असूनही विकासक साईटवर फिरतोय, मग तो इतका बेधडक कसा? स्टॉप वर्क नोटीस फक्त कागदावरच आहे का, की कायदा फक्त सामान्य माणसासाठीच आहे? संस्कृती अमीनच्या नातेवाईकांचा संताप उफाळून आलाय. थेट मागणी केली जाते, भावेश संग्रजका यांना तात्काळ शोधा, अटक करा. कारण हा प्रश्न फक्त एका कुटुंबाचा नाही, हा प्रश्न आहे मुंबई सुरक्षित आहे का? BMC, labour department, safety audit team सगळे कुठे गायब झाले? साईट सुरू करण्याआधी परवानगी दिली, पण सुरक्षा तपासली का? जर नाही, तर संस्कृतीचा मृत्यू फक्त एका विकासकाचा नाही, तो संपूर्ण यंत्रणेचं अपयश आहे.